मी रवींद्र मुळे. पुण्यामध्ये शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ हे एक ही जी संस्था आहे तर ती वेदाच्या कार्यासाठी देखील प्रोत्साहन देणारी अशा प्रकारची संस्था आहे की अत्यंत परिश्रमांनी ज्यांनी वेदांचं अध्ययन केलेलं आहे, कारण वेद हे जे आहेत तर ते वेद संस्कृतीला मूलभूत अशा प्रकारचे आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि या वेदांचं संरक्षण व्हावं, वेद जे अध्ययन करतायत तर त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी म्हणून दरवर्षी पुरस्कार दिले जातात. 2009पासून हे पुरस्कार जे आहेत तर ते या संस्थेतर्फे दिले जातात. यामध्ये महत्त्वाचे पुरस्कार जे आहेत तर तो योगीश्वर याज्ञवल्क्य पुरस्कार हा जो आहे तर तो घनपाठी किंवा अग्निहोत्री आहिताग्नी ज्यांना म्हणतात तर त्यांना हा पुरस्कार जो आहे तर तो दिला जातो. त्याचबरोबर वेदांचं अध्यापन करणारे आणि त्या अध्यापन करताना त्यांनी स्वतःची देखील प्रगती केलेली आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील एक आदर्श वाटावं तर या पद्धतीचं ज्यांचं जीवन आहे अशा प्रकारचे जे अध्यापक जे आहेत तर वेदांचे अध्यापक त्यांना हा पुरस्कार दिला जातो. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या परीक्षा ज्यांनी दिलेल्या आहेत वेदांच्या संदर्भामध्ये त्याच्यात विशेष प्रावीण्य ज्यांनी मिळवलेलं आहे अशा छात्रांना देखील पुरस्कार जे आहेत तर ते दिले जातात. आणि त्याचबरोबर वेद अध्यापन ज्या पाठशाळांमध्ये चालू आहे तर त्या पाठशाळांना देखील एक प्रेरणात्मक म्हणून काही मानधन जे आहे तर ते आपल्या यावर्षी आपण 5 संस्थांना हे मानधन जे आहे तर ते देत आहोत. तर तो योगीश्वर याज्ञवल्क्य पुरस्कार जो आहे तर तो 25,000 मानपत्र सन्मान वगैरे जो आहे तर तो त्याच्यामध्ये दिला जाणार आहे. आणि वेदमूर्ती विजय भालेराव म्हणून हे यावर्षी त्यांची निवड जी आहे तर ती केलेली आहे. त्याचबरोबर नाशिकवरून वेदमूर्ती राहुल बेळे हे अध्यापक पुरस्कार जो आहे तर तो त्यांना दिला जाणार आहे. आणि त्याचबरोबर अथर्व हरिदास, हर्षद कुलकर्णी, प्रसन्न कुलकर्णी, सोमनाथ जोशी कुणी गंगाखेडचे आहेत किंवा इतर ठिकाणांचे जे छात्र आहेत त्यांना प्रत्येकी 5,000 रुपये दिले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर वेद यांना 11-11 हजार रुपये छात्रांना. आणि त्याचबरोबर काही पाठशाळा, कारण आपण वेदशास्त्र असं म्हणतो तर यावर्षीपासून आपण शास्त्र पाठशाळा जी आहे, कारण अत्यंत दुर्मिळ अशा प्रकारच्या आहेत की न्याय मीमांसा ज्या 6 शास्त्र जी आहेत तर त्यांना पुरस्कार हे दिले जातात. तर श्री राजेश्वर देशमुख शास्त्र पाठशाळा पुण्याची आहे, संत नामदेव महाराज वेद विद्यालय औंढा नागनाथ, ब्रह्मचैतन्य याज्ञिक पाठशाळा नाशिक आणि आध्यात्मिक प्रतिष्ठान आळंदी या पाठशाळांना जे आहे तर ते प्रत्येकी 11,000 रुपये जे आहेत तर ते दिले जाणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सेवाव्रती पुरस्कार हा जो आहे तर तो यावेळी आपण श्री विवेक कुलकर्णी, ज्यांचं सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात आहे, तर अशा प्रकारच्या त्यांना ते दिला जातो. आणि याचबरोबर संजीवन समाधीच्या निमित्तानं कार्यक्रम होत असल्यामुळं ज्यांनी पंढरपूरला वाऱ्या जे करतायत किंवा त्यापैकी अशांची निवड करून ज्ञानेश्वरी प्रदान हा देखील कार्यक्रम यामध्ये केला जातो. या वर्षी हा कार्यक्रम वेदशास्त्रोत्तेजक सभा सारसबागेच्या जवळ त्या ठिकाणी होणार आहे. संध्याकाळी 5 ते 8 पर्यंत या कालावधीमध्ये हा कार्यक्रम.